मित्रांनो नमस्कार, मी तानाजी इंगोले. बघा, आपली PYQ booster series चालू आहे. PYQ booster series मधला आपला व्हिडिओ क्रमांक आपण 3 बघतोय. आता याच्यामध्ये आपण सर्व PYQ चे क्वेश्चन घेणार आहोत आणि ह्या PYQ booster सिरीजचा तुम्हाला आगामी कंबाईन गट ब आणि कंबाईन गट क पूर्व प्लस मुख्य परीक्षेसाठी खूप फायदा होणार आहे. ही सिरीज नक्की बघा. आता याच्यामध्ये लक्षात ठेवायचं काय, पहिला क्वेश्चन आपला काय सांगतोय, विशेष म्हणजे या सिरीजमध्ये आपण सर्व आयोगाचे क्वेश्चन घेतोय आणि याच्यामध्ये काय करतोय आपण, हा प्रश्न एकदम ट्रिक्सनी कसा जायचा आणि विशेष म्हणजे लक्षात ठेवायचं याच्यामध्ये काही गोष्टी तुम्हाला अप्रोच पण सांगतोय किंवा या परीक्षेला असा प्रश्न विचारलाय आणि पुढं पुढच्या परीक्षेला तो क्वेश्चन कसा विचारला जाऊ शकतो, याही गोष्टी या सिरीजमध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहेत. चला तर मग बघूया याच्यातला पहिला क्वेश्चन काय सांगितलं रे, ए या वस्तूची किंमत बी या वस्तूच्या किमतीपेक्षा 400 रुपयांनी जास्त आहे. जर दोन्ही ए व बी या ची किंमत म्हणजे दोघांची किंमत जर 784 रुपये असेल तर बी या वस्तूची किंमत काय असेल. प्रश्न साधा आहे, सोपा आहे. आता त्यांनी सांगितले ए या वस्तूची किंमत बी या वस्तूच्या किमतीपेक्षा 400 रुपयांनी अधिक, म्हणजे काय रे, आपलं एक समीकरण असं तयार होईल A is equal to B plus 400. आता आपण असं न लिहिता असं पण लिहू शकतो, जर मी बी अलीकडे आणला तर A minus B is equal to काय रे 400, म्हणजे आपल्याला एक समीकरण नंबर 1 सापडतंय. आणि दोघांची किंमत सांगितली. आता ए आणि बी ची किंमत किती आहे दोघांची मिळून ए अधिक बी बरोबर 784 असं एक आपलं त्याच्यामध्ये वाक्य आहे. मग समीकरण नंबर आपलं 2 असं सापडेल. आता समीकरण नंबर 1 आणि 2 मध्ये जर बघितलं, दोघांची जर आपण बेरीज केली तर बेरजेमध्ये आता हे वजा बी ला अधिक बी कॅन्सल होणार आहे आणि याच्यामध्ये काय ए आणि ए किती झाले 2 ए बरोबर आता 400 प्लस 784 हे 1184 होतात. आणि काय रे चलासोबत गुणाकारातली संख्या पक्षांतराने भागाकारात जाते, म्हणजे लक्षात ठेवायचं आपण हा 2 पलीकडे टाकला तर तो भागाकारात जाणार आहे. 1184 ला जर आपण 2 ने भाग दिला तर ए ची किंमत आपल्याला काय मिळणार आहे, बे पंचे 10, बे नव्वे 18, बे दोन्ही 4, म्हणजेच काय रे आपल्याला ए ची किंमत 592 मिळाली. आता याच्यामध्ये दोघांची किंमत जर 784 रुपये असेल, त्यातला ए आपला सापडलाय 592, तर बी आपण लगेच काढू शकतो. बी कसा असेल 784 वजा काय रे 592, इथं लक्षात आपला बी सापडणार आहे 192, म्हणजे बी ची किंमत काढा. त्यांनी असाच प्रश्न विचारला होता, याचं उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक 4, that is your correct answer. Clear आहे, साधा प्रश्न आहे, याचं लक्षात ठेवा. दोन चलातील रेषीय समीकरणाचं ऍप्लिकेशन आपण या टॉपिकमध्ये केलेलं आहे आणि हा प्रश्न STI मुख्य परीक्षा 11चा आहे. जुने प्रश्न तुम्हाला लेटेस्ट परीक्षेला विचारले जातात, क्लिअर आहे ना, म्हणून आपण थोडे मागचे क्वेश्चन घेतोय, विशेष लक्षात ठेवायचं. आता याचं उत्तर पर्याय क्रमांक 4 असेल. चला पुढचा क्वेश्चन त्यांनी काय विचारलाय बघा. आता दिसायला फक्त प्रश्न अवघड आहे, याच्यामध्ये काय सांगितलं, जर x छेद y बरोबर 304 आणि 8x अधिक 5y बरोबर 22 तर y ची किंमत काढा. आता STI मुख्य परीक्षा 12चा प्रश्न आहे, सोपा प्रश्न आहे, याच्यामध्ये काही विशेष नाहीये. आता याच्यामध्ये x छेदात y, बरोबर काय रे 3 छेदात 4 सांगितलंय. आता जर ह्याचा तिरकस गुणाकार जर आपण केला त्याच्यामध्ये काय होईल, 4x is equal to काय रे 3y तयार होईल. आणि पुन्हा मी x बरोबर मी असं सुद्धा लिहू शकतो 3y छेदात पुन्हा चलासोबत 4 हा गुणाकारामध्ये आहे, तो पक्षांतराने कुठे जाणार आहे, पुन्हा भागाकारामध्ये जाणार आहे. म्हणजे आपल्याला काय x ची किंमत अशी पण आपण लिहू शकतो. आणि याच्यामध्ये एक समीकरण त्यांनी दिलेलं आहे 8x बोला रे ए अधिक 5y बरोबर 22. तर आपल्याला काय रे y ची किंमत काढायची आहे, म्हणजे 8 गुणिले 8 गुणिले x काय सांगितलंय 3y छेदात पुन्हा 4 अधिक काय रे पुन्हा 5y बरोबर 22, पुन्हा 4 1 4 हे 4 2 8 3 2 6y हे अधिक सांगा रे 5y बरोबर 22, म्हणजे 11y बरोबर 22. तर आपल्याला y त्यांनी विचारला होता, y बरोबर आपलं उत्तर काय असणार आहे 2, 11 2 22 म्हणजे y पुन्हा चलासोबत तो 11 गुणाकारामध्ये आहे, y सोबत पुन्हा तो पक्षांतराने कुठे जाणार आहे, भागाकारात जाणार आहे. आपल्याला y ची किंमत काय मिळणार आहे 2, 2 म्हणजेच पर्याय क्रमांक 2, that is your correct answer. असे साधे सुद्धा प्रश्न तुम्हाला परीक्षेमध्ये विचारले जाणार आहेत, येतं लक्षात. चला पुढे क्वेश्चन क्रमांक तिसरा काय सांगितलंय बघा. आता एका प्राणी संग्रहालयात काही हरणं व मोर आहेत, त्यांच्या शिरगणतीप्रमाणे त्यांची एकूण संख्या, शिरगणतीप्रमाणे म्हणजे डोक्यांची संख्या विचारली, डोक्यांची संख्या आहे, शिर म्हणजे डोकं लक्षात ठेवायचं, त्यांची एकूण संख्या 80 व त्यांच्या पायांची एकूण संख्या किती सांगितले रे 200 आहे. तर मोरांची संख्या सांगा. आता मोरांची संख्या म्हणजे इथं लक्षात ठेवायचं, तुम्हाला एक ट्रिक सांगतो साधी सोपी. याच्यामध्ये सगळ्यात महत्वाचं तुम्हाला या टाईपचे क्वेश्चन पण आयोग 100% विचारतं. ASO मुख्य परीक्षा 12चा प्रश्न आहे. याच्यामध्ये विशेष 2 पायाचे प्राणी आणि 4 पायाचे प्राणी असतात. आता हरणाला लक्षात ठेवायचं तुम्हाला मोर असा शब्द घेतला जाईल, किंवा काय रे वाघाला परत लक्षात ठेवायचं 2 पायाचा प्राणी कुठलाही, त्याच्यामध्ये काय रे मोर असतील किंवा अजून काय रे गुराखी असतील, गुरे असतील, त्याच्यामध्ये असे शब्द आयोग वापरतो. याच्यामध्ये मोस्टली 4 पायाचा एक प्राणी असतो आणि 2 पायाचा एक प्राणी असतो. मग सोपं तुम्हाला सांगतो याच्यामध्ये काय करायचं, एक 4 पायावाले प्राणी जर आपले कळली, याच्यामध्ये 4 पायावाले प्राणी डायरेक्ट कसे काढायचे लक्षात ठेवायचे. 4 पायावाले प्राणी, याच्यामध्ये 4 पायावाला प्राणी कोण आहे, हरिण आहे. बघ लक्षात ठेवायचं हरिण म्हणजे काय, याच्यामध्ये सोपी ट्रिक्स काय, मग 4 पायावाले प्राणी बरोबर एकूण पाय, सोपं करून तुम्हाला सांगतो, एकूण पाय लक्षात ठेवायचं वजा 2 गुणिले डोक्यांची संख्या घ्या आणि छेदामध्ये लक्षात ठेवायला फक्त 2 करा, म्हणजे याच्यामध्ये आपल्याला 4 पायावाला प्राणी निघतो आणि 4 पायावाला प्राणी कळला की आपण 2 पायावाला प्राणी लगेच काढू शकतो. विशेष बघा आता एकूण पाय सांगा बरं किती सांगितले, एकूण पायांची संख्या 200 आहे, वजा 2 गुणिले डोके त्यांनी किती सांगितलेत 80 सांगितलेत आणि छेदात पुन्हा काय रे 2, म्हणजे सोपं झालं आपलं 200 वजा 8 2 16 म्हणजे 160 छेदात पुन्हा 2, म्हणजे आपलं उत्तर संपलेलं आहे 40 छेदात 2 म्हणजे 20. आता 20 हे काय असतील, आपण काय काढलेत हे 4 पायावाले प्राणी काढलेत, म्हणजे 100% हे काय असणार आहेत हरिण असणार आहेत.
जर हरिण आपले 20 असतील, दोघांची एकूण संख्या किती आहे? आता डोकं दोघांना पण एक एकच आहे लक्षात ठेवायचं. म्हणजे दोघांची एकूण संख्या जर 80 असेल, त्यातला एक घटक जर 20 असेल तर उरलेला घटक लक्षात ठेवायचा आपण पटकन सांगू शकतो, बाकी काही नाही. याचं उत्तर आहे 60. म्हणजे त्या जंगलामध्ये, त्या प्राणी संग्रहालयामध्ये मोरांची संख्या त्यांनी विचारली होती. मोरांची संख्या आपलं उत्तर असणार आहे 60. That is your correct answer. सोपं आहे, ही ट्रिक्स तुम्ही वापरा, प्रत्येक गणिताला हे अप्लाय होते, येते लक्षात. आणि 4 पायावाला प्राणी आणि 2 पायावाला प्राणी ह्या गोष्टी त्याच्यामध्ये विशेष काही नाही. मग एवढा एक घटक कळला की आपण पटकन दुसरा घटक सांगू शकतो. क्लिअर आहे? सोपा याच्यामध्ये. याचं उत्तर पर्याय क्रमांक 4, that is your correct answer. चला परत सांगा, बघा दिसायला फक्त प्रश्न अवघड आहे. प्रश्न क्रमांक 5वा, सूत्राचं ऍप्लिकेशन म्हणतो आपण याला. सूत्राचे ऍप्लिकेशन म्हणजे असलं काही दिसलं की कॅल्क्युलेशन करत बसू नका. म्हणजे 4.1/17 अधिक 17 छेदात 69 हे असं सोडवत काय बसायचं नाही, लक्षात ठेवायचं. 17ला 69 ने भागणं वगैरे पॉसिबलच नाहीये. असलं काय दिसलं विचित्र आहे सगळं लक्षात ठेवायचं. असलं काय दिसलं की 100% सूत्र वापरायचे. तुम्हाला मी सूत्रावर आधारित गणित आहे याचा एक व्हिडिओ आपण युट्यूबला अपलोड केला होता, तोही बघून घ्या, त्याचा तुम्हाला 100% फायदा होणार आहे, कारण याच्यावर एक गणित फिक्स तुम्हाला परीक्षेमध्ये विचारलं जातं. क्लिअर आहे? आता याच्यामध्ये काय रे, तुम्हाला सांगितलं होतं, आता हे पूर्णांक इथं अपूर्णांकामध्ये आहे, जर याला मी पुन्हा अपूर्णांकामध्ये करून घेतलं तरी चालतं किंवा हाय असं ठेवलं तरी चालेल. आता याच्यामध्ये काय करू, सोपं सोपं तुम्हाला सांगतो विशेष काय, जर मी याला लक्षात ठेवायचं जर ए मानला तर पुन्हा हे सुद्धा सारखंच आहे, मग ह्याला पण काय करतो मी एस मानतो. आता याच्यामध्ये पुन्हा सांगा रे, ह्याला जर मी बी मानला तर हे आणि पुन्हा हे सारखंच आहे, ह्याला पण काय करूया आपण बी मानूया. मग सांगा याच्यामध्ये चिन्ह आहेत, ए अधिक बी कंसाचा वर्ग वजा दुसऱ्या कंसामध्ये ए वजा बी कंसाचा वर्ग. आता हे सूत्र, ह्या सूत्राचं तुम्हाला लक्षात ठेवायचं विस्तार माहिती पाहिजे. सूत्राचं ऍप्लिकेशन बेस क्वेश्चन असतं ते, बाकी याच्यामध्ये काही नाही. म्हणजे ए अधिक बी कंसाचा वर्ग वजा दुसऱ्या कंसामध्ये ए वजा बी कंसाचा वर्ग बरोबर याचं विस्तारित रूप येतं 4AB. मग काय करायचं याच्यामध्ये, 4 गुणिले ए ची किंमत किती आहे 4.1/17 दिलेली आहे आणि बी ची किंमत सांगा रे 17 छेदात 69. याचं एवढंच calculation, that is your correct answer. हे सोपं आहे याच्यामध्ये. आता हे जे पूर्णांक अपूर्णांकामध्ये त्याला काय करू आपण अपूर्णांकामध्ये करून घेऊया. 4 गुणिले 17 चौक 68 आणि 1 किती रे 69 छेदामध्ये पुन्हा 17 आणि गुणिले पुन्हा 17 छेदात 69. अपूर्णांकाचा गुणाकार, आता ह्याला छेद काय नाही म्हणजे 1 असतो. पुन्हा अपूर्णांकाच्या गुणाकारामध्ये आपण तिरकस भागाकार करू शकतो. 17 एके 17, पुन्हा 17 एके 17, सांगा रे 69 एके 69, 69 एके 69, म्हणजे एक एकचा भाग बसला आणि पुन्हा इथं राहणार आता फक्त 4, 4 ला परत 1 ने गुणलं काही फरक पडत नाहीये. म्हणजे याचं उत्तर फायनल तुमचं संपलेलं आहे, पर्याय क्रमांक 4 म्हणजेच याचं उत्तर 4 आहे.
क्लिअर आहे? दिसायला फक्त फक्त विचित्र असतो क्वेश्चन हा, म्हणजे 10 सूत्र 10 सूत्र पाठ करून ठेवा, त्याच्यावर हमखास दरवर्षी आयोग पूर्व किंवा मुख्य परीक्षेला एक प्रश्न 100% विचारला जातो. क्लिअर आहे? सोप्या सोप्या गोष्टी आहेत, तसं विशेष काही नाहीये. STI मुख्य परीक्षा 12चा प्रश्न आहे. ह्या प्रेडिक्शन किंवा अप्रोच असू शकतो, लक्षात ठेवायचं, कारण हे साधे साधे प्रश्न आहेत. पण असा एक तुम्हाला मोस्टली लक्षात ठेवा 22 प्रश्नापैकी मुख्य परीक्षेला किंवा पूर्व परीक्षेला 20 प्रश्नापैकी असे नॉर्मल तुम्हाला 5 ते 6 प्रश्न आयोग विचारतं. आपल्या सिरीजमध्ये अगोदर मी काही साधे साधे प्रश्न घेतोय एक तुमचा कॉन्फिडन्स बूस्ट होण्यासाठी. मग आपण काय करू, पुन्हा हळूहळू लक्षात ठेवायचं थोडे ऍडव्हान्स क्वेश्चन या सिरीजमध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहेत. राज्यसेवा असेल किंवा UPSC चे प्रश्न असतील किंवा बँकिंग टाईपचे क्वेश्चन वगैरे त्या टाईपचे पण क्वेश्चन आपण पुढच्या काही सिरीजमध्ये ते तुम्हाला पाहायला मिळणार आहेत. क्लिअर आहे? ही सिरीज पूर्ण बघत चला, फायदा तुम्हाला येणाऱ्या परीक्षेसाठी नक्की होईल. चला परत नेक्स्ट क्वेश्चन बघा लक्षात ठेवा, 6वा प्रश्न आहे. आता लेटेस्टचा प्रश्न आहे, कंबाईन ग्रुप बी आणि सी पूर्व परीक्षा 23चा प्रश्न आहे. म्हणजे इथं व्ही बॉडमॉस तुम्हाला कळला पाहिजे. आता व्ही बॉडमॉस कंचे भागू बेव हे तुम्हाला, किंवा तुम्ही बॉडमॉस शब्द ऐकलाय बघा, थोडं बेसिक सांगतो याच्यामध्ये. BOD बघा बॉडमॉस हे तुम्ही ऐकलाय, पण याच्यामध्ये एक व्ही पण असतो. व्हीचा अर्थ काय आहे? पण B bracket of dividation multiplication addition subtraction ही गोष्ट आहे. पण व्हीचा अर्थ काय काय असतो रे? व्ही म्हणजे विनॅकुलम. आता विनॅकुलम इंग्लिश लक्षात ठेवा तो अर्थ झाला, पण याला मराठीमध्ये काय म्हटलं जातं? हा एक घटक असतो रेघी कंस असतो, पण याच्यामध्ये कुठं नाहीये. पण तुम्हाला व्ही बॉडमॉस व्ही ची कॉन्सेप्ट सांगतो. रेघी कंस म्हणजे काय? पुन्हा तुम्हाला एक इक्वेशन देतात 3 + 4 भागिले 2, आणि ह्या 3 + 4च्या डोक्यावरती एक अशी आडवी रेषा असते, त्याला म्हटलं जातं लक्षात ठेवायचं रेघी कंस. पण नियमानं तुम्हाला हा घटक अगोदर सोडावा लागतो. पण मॅथमॅटिक्स मध्ये काय, अगोदर तुम्हाला सांगितलं असतं भागाकार करा, नंतर गुणाकार करा, नंतर ऍडिशन करा, नंतर सबस्ट्रॅक्शन करा वगैरे वगैरे, त्या हिशोबानं त्या नियमानुसार जावंच लागतं, तरच आपलं उत्तर येतं, नंतर उत्तर चुकतं. पण हा एक घटक वगैरे आला तर लक्षात ठेवायचं तुम्हाला अगोदर हा घटक सोडावा लागतो, तिथं चिन्हाचा लक्षात ठेवायचा आपल्याला विचार करायची गरज पडत नाहीये. चला बरं, ह्याच्यामध्ये नाही येतो घटक, पण तरी पण आता याच्यामध्ये व्ही बॉडमॉस कॉन्सेप्ट वापरायच लागणार आहे. किंवा याच्यामध्ये काय रे, बेरीज वजाबाकी गुणाकार भागाकारचे नियम आहेत. आता याच्यामध्ये जर बघितलं अधिक किंवा वजा गुणिले वजा काय सांगतं, दोन संख्यांचा गुणाकार, उत्तराला चिन्ह काय येतं अधिक गुणाकारामध्ये. पुन्हा जर मी असं म्हणलं वजा गुणिले अधिक काय होतं, दोन संख्यांचा गुणाकार, पुन्हा उत्तराला चिन्ह इथं वजा येणार आहे. हे अधिक गुणिले वजा पुन्हा सांगा, दोन संख्यांचा गुणाकार करा, उत्तराला चिन्ह इथं वजा येणार आहे. आणि अधिक गुणिले अधिक जर केलं तर उत्तराला चिन्ह फिक्स अधिक येणार आहे. आता एक अजून याच्यामध्ये नियम सांगतो तुम्हाला. याच्यामध्ये जर चिन्ह मी टाकलं फक्त भागाकाराचं, आणि याच्यामध्ये काय रे, जे तुमचे गुणाकाराचे नियम असतात तेच नियम भागाकाराचे असतात मॅथमॅटिक्समध्ये.
हे लक्षात ठेवायचं, मॅथमॅटिक्स मध्ये सख्खे दोन भाऊ आहेत, म्हणजे गुणाकाराचे जे नियम आहेत तेच भागाकाराचे नियम आहेत. म्हणजेच काय, इथं मी असं म्हणलं वजा भागिले वजा उत्तराला चिन्ह, त्या दोन संख्यांचा फक्त भागाकार करावा आणि उत्तराला चिन्ह काय येणार आहे, अधिकच येणार आहे. पुन्हा वजा भागिले सांग रे अधिक वजा, पुन्हा अधिक भागिले लक्षात ठेवा वजा, उत्तराला चिन्ह वजा, पण दोन संख्यामध्ये भागाकार होणार आहे. आणि इथं अधिक भागिले पुन्हा लक्षात ठेवा अधिक केलं तर उत्तराला चिन्ह हे फिक्स अधिक येणार आहेत. हे थोडं तुम्हाला बेसिक ऑफ मॅथमॅटिक्स मध्ये माहिती पाहिजे. चला मग इथं गणित बघा तसंच आहे, सूत्राचं ऍप्लिकेशन किंवा चिन्हांचं ऍप्लिकेशन आहे. आता याच्यामध्ये मी असं म्हणलं वजा गुणले वजा, आता बेरजेचा नियम आहे, वजा गुणले असं इथं सॉरी वजा वजा आहे, वजा 2 वजा 3 सांगितले, मग इथं दोन संख्यांची बेरीज पण उत्तराला चिन्ह मोठ्या संख्येचं लक्षात ठेवायचं. हा बेरीजचा नियम आहे किंवा बेरीज आणि वजाबाकीचा नियम ती कॉन्सेप्ट वेगळी. आता जे तुम्हाला नियम सांगितले ते कसे सांगितले, गुणाकार भागाकार सांगितले, पण बेरीज वजाबाकीमध्ये काय समान चिन्ह बेरीज करावी, उत्तराला चिन्ह मोठ्या संख्येचे द्यावे, इथं लक्षात ठेवायचं. तर बेरीजचा नियम आहे, म्हणजे वजा वजा ही कॉन्सेप्ट पण बेरजेमध्ये दोन संख्यांची बेरीज करा, उत्तराला चिन्ह मोठ्या संख्येचे द्यावे. म्हणजे हा मी अगोदर कंस सोडून घेतो, पुन्हा गुणले सांगा अधिक 5 अधिक 3 आहे, मग इथं पण बेरीज होणार आहे फिक्स, इथं 8 उत्तर येणार आहे. आणि पुन्हा भागिले वजा 2 वजा 3, कंसामध्ये मी इथं लिहितो वजा 5, समान चिन्ह बेरीज करावी, उत्तराला चिन्ह मोठ्या संख्येचे द्यावे, हे आहे लक्षात ठेवायचं बेरीज आणि वजाबाकीचा नियम. क्लिअर आहे? गुणाकार भागाकाराचे नियम ती वेगळी कॉन्सेप्ट. आता बघा लक्षात ठेवा, पुन्हा आता जर बघितलं पुन्हा छेदामध्ये मी काय टाकतो वजा 6 वजा 4, हे उत्तर येणार आहे वजा 10, आणि परत भागिले वजा 7 वजा 5, हे काय रे वजा 12. पण इथं आता वजा 10 भागिले वजा 12, हे वजा वजा काय काय होईल, कटून जाणार आहे 100%. म्हणजेच काय अधिक, आता सांगितलं वजा भागिले वजा अधिक येणार आहे, लक्षात ठेवायचं. मग याच्यामध्ये काय रे, हे खालचा घटक तुमचा प्लस मध्ये आहे. आता याच्यामध्ये जर बघितलं इथं जर मी स्टेप वाढवली पुन्हा, इथं काय रे 5 सांगितलंय, इथं वजा 5 सांगितलंय. आता जर मी या चिन्हाचं रूपांतर भागाकारामध्ये कन्वर्ट करून घेतलं, सॉरी भागाकाराचं रूपांतर जर मी गुणाकारामध्ये कन्वर्ट करून घेतलं तर पुढचा घटक बघा तो कसा लिहिला जातो, म्हणजे वजा 5 गुणिले पुन्हा 8 आणि गुणिले लक्षात ठेवायचं वजा 1/5. म्हणजे काय केलं मी भागाकाराचं रूपांतर मी इथं गुणाकारामध्ये केलं. मग गुणाकारामध्ये केल्यावर हा घटक काय करतो, पलटी मारतो, म्हणजे अंश छेदामध्ये जातो छेद अंशामध्ये येतो. आता ह्याला छेद काय नाही म्हणजे 1 आहे, मग मी काय केलेलं लक्षात ठेवा, उलट केलं, फक्त 1/5 लिहिलं आणि छेदात पुन्हा आपल्याला ती अशी कॉन्सेप्ट आहे काय रे 10 भागिले 12. आता चिन्ह मी तिथले काढून टाकलेत आणि याच्यामध्ये सुद्धा हे चिन्ह गुणाकारामध्ये अधिक वजा गुणिले वजा हे पण कटून जाणार आहे. आणि तो 5 1 5 पुन्हा 5 1 5, वर फक्त आपलं 8 उत्तर राहतं आणि खाली बे पंचे 10 बे सक्क 12, म्हणजेच काय 8 छेदात हे 5 छेदात पुन्हा 6, म्हणजे ए छेद बी छेद सी हे प्रमाण तयार होतं, लक्षात ठेवा. किंवा चालू अपूर्णांकामध्ये ही कॉन्सेप्ट तयार झाली आणि याचं विस्तारित रूप पुन्हा AC divided by B, म्हणजे ए आणि सी चा गुणाकार. जर मी याला ए मानला, याला बी मानला आणि याला सी मानला तर ए आणि सी चा गुणाकार होणार आहे, म्हणजे 8 गुणिले 6 छेदात पुन्हा काय रे 5 8 सख 48 छेदात पुन्हा 5 जर केलं तर 5 नव्वे 45 आणि 5 सक्क 30, म्हणजे आपलं उत्तर 9.6 म्हणजेच काय पर्याय क्रमांक 4 हे आपलं फायनल उत्तर असणार आहे. इथं फक्त चिन्हांचं ऍप्लिकेशन आहे, याच्यामध्ये विशेष काही नाही. क्लिअर आहे तुम्हाला? याच्यामध्ये बेरीज वजाबाकीचे नियम माहिती पाहिजे, गुणाकार भागाकाराचे नियम माहिती पाहिजे, त्याच्याशिवाय लक्षात ठेवायचं आपल्याला हे समीकरण सोडवता येत नाहीये. त्यालाच नाव पदावली सोडवा, राशी सोडवा, समीकरण सोडवा, लक्षात ठेवायचं असे प्रश्न असे शब्द आयोग वापरतं. इथे लक्षात, याचं उत्तर काय असेल मग पर्याय क्रमांक 4, म्हणजे उत्तर बघा एक मायनस मध्ये पण दिलेलं आहे आणि एक प्लस मध्ये पण दिलेलं आहे, म्हणजे फायनल उत्तर पर्याय क्रमांक 4 9.6, that is your correct answer. Clear आहे? बघा याच्यामध्ये पुन्हा याला चालू अपूर्णांक म्हटलं जातं, याच्यामध्ये ए आणि सी चा गुणाकार होतो आणि बी तुमचा जाग्यावर राहतो. क्लिअर आहे ना? या रूपामध्ये पुन्हा आपण मांडणी केली तर फायनल उत्तर 48 छेदात 5 म्हणजे 9.6, that is your correct answer. Clear आहे? चला पुढे नेक्स्ट क्वेश्चन काय सांगितलंय बघा. आता 5 रुपये किमतीच्या, इथं पण बघा साधा प्रश्न आहे पण परीक्षेमध्ये आपण गडबडीत चुकतो. गडबडीत चुकतो म्हणजे पहिलं जे तिकीट आपण ते काउंटिंग करायचं आपलं राहून जातं. पण बघा याच्यामध्ये 5 रुपये किमतीच्या लॉटरीच्या तिकिटाच्या गट्ट्यात पीबी हे नंबर आहेत, लक्षात ठेवायचं. पीबी 95219 पासून ते पीबी 95274 पर्यंतच्या क्रमांकाची तिकिटे आहेत, तर त्यांची एकूण संख्या याच्यामध्ये त्यांनी विचारलेली आहे. आता जर विचारात घेतलं लक्षात ठेवायचं पीबी, मी असं लिहितो पीबी काय रे पीबी 95000, काय रे मी मोठा अंक अगोदर लिहितो 274 आणि यातनं मी काय करतोय पुन्हा पीबी 95219 जर मायनस केले तर आपले एकूण तिकीट सापडतील. मग सांगा 14तून पुन्हा काय रे 9 गेले राहिले 5, पुन्हा आचार्य रिटर्न द्या, 7तून 2 गेले पुन्हा राहिले 5 आणि परत 0, परत लक्षात ठेवायचं 0 0. पण आपण काय करतो काउंटिंग मध्ये फक्त 55 तिकिटे घेतो गडबडीमध्ये, मग परीक्षेमध्ये आपलं उत्तर चुकतं. तर याच्यामध्ये काय पहिलं तिकीट सुद्धा याच्यामध्ये काउंटिंगला घ्यावं लागतं. आपण कॅलेंडरमध्ये दिवस मोजतो, त्याच्यामध्ये लक्षात ठेवायचं. आता जर त्यांनी सांगितलं 1 पासून, बघा लक्षात ठेवा कॅलेंडरमध्ये ती कॉन्सेप्ट वेगळी आहे, 1 पासून 7 तारखे किंवा 1 तारखेपासून ते 7 तारखेपर्यंत एकूण दिवस मोजा. पण इथं कंडिशन काय असते, 1 तारखेला रात्री बरोबर 12 वाजता दिवस सुरू झाला तर 7 तारखेला रात्री 12ला संपला, लक्षात ठेवायचं. तर मग 1 तारखेपासून 7 तारखेपर्यंत इथं दिवस आपले किती होतात, 6 भरतायत. म्हणजे 7 मधून आपण 1 मायनस केला, 24 24 तासाचे इथं 6 दिवस भरतात, लक्षात ठेवायचं. पण तिथं हे लॉजिक वापरू नका, इथं आपलं पहिलं तिकीट सुद्धा काउंटिंगला घ्यावं लागतं. म्हणजे पहिलं तिकीट जर आपण विचारात घेतलं ह्या सिरीजचं तर लक्षात ठेवा याच्यामध्ये पुन्हा एक तिकीट ऍड होणार आहे, म्हणजे आपले एकूण 56 तिकिटे सापडतील आणि एका तिकिटाची किंमत किती आहे, 5 रुपये आहे. लक्षात ठेवा थोडं मग याला 5 ने जर गुणलं, 5 सक 30, हातचाले 3, 5 पाच 25 आणि 3 किती झाले 28, म्हणजे 280 रुपये लक्षात ठेवायचं आपल्याला ते तिकिटाची किंमत होणार आहे, तर त्यांची एकूण किंमत काढा असा त्यांचा प्रश्न होता. आणि गडबडीमध्ये लक्षात ठेवायचं आपले उत्तर चुकतात. आता जवळपास म्हणजे 275 पण त्यांनी उत्तर दिलेलं आहे. आपण जर 55 गुणिले 5 केलं असतं तर 275 उत्तर आलं असतं, पण आपलं परफेक्ट उत्तर काय पाहिजे होतं 280. हे बोनस मार्क असतात आणि गडबडीमध्ये आपण काय करतो, चुकून येतो. मग याचं उत्तर हे पाहिजे, बाकीचे पर्याय आपले कुठून जातील. पर्याय क्रमांक 4, that is your correct answer. STI पूर्वपरीक्षा 11चा प्रश्न आहे. सोप्या सोप्या गोष्टी त्याच्यामध्ये काही विशेष नाहीये. चला पुढे बेसिक साठी आपण ही सिरीज चालू केलेली आहे, विशेष काही नाही. पुढचा जो क्वेश्चन आहे लक्षात ठेवा, UPSC CSAT 16चा प्रश्न आहे. हे तुम्हाला अप्रोच असेल, प्रेडिक्शन असेल, लक्षात ठेवा. मग आता जिथे मुलींची संख्या मुलांच्या दुप्पट आहे अशा 60 विद्यार्थ्यांच्या एका वर्गामध्ये कमल या मुलांचा क्रमांक, कमल या मुलाचा मुलगा येतो बघा, कमल या मुलांचा क्रमांक वरून 17वा आहे. कमलच्या वर 9 मुली असतील तर त्याच्यानंतर क्रमांक लागतो. अशा मुलांची संख्या, तिथं बॉईज म्हणले लक्षात ठेवा, अशा मुलांची संख्या दर्शवा. येते लक्षात? आता बघा व्यवस्थित याच्यामध्ये कॉन्सेप्ट दिलेले आहे. काय सांगितलं, जिथे मुलींची संख्या मुलांच्या दुप्पट आहे, म्हणजे याचा अर्थ काय आहे बघा, मुले बॉईज आणि इथं टाकतो मी मुली. आता एकूण विद्यार्थी आपले 60 असतील तर आपल्याला असं घ्यावं लागणार आहे. मग 20 मुले असतील तर मुलांच्या दुप्पट मुली किती, मग इथं 40 मुली असणार आहेत. कळतंय का? मुलांच्या दुप्पट मुली आल्या पाहिजे. आता ह्याच्यात त्यांनी कंडिशन सांगितलेली आहे, या 60 विद्यार्थ्यांच्या एका वर्गामध्ये कमल या मुलांचा क्रमांक वरून 17वा सांगितलाय, म्हणजे वरून लक्षात ठेवायचं कमल जो आहे इथं कमल असणार आहे, त्याचा जो क्रमांक आहे तो कितवा आहे, 17वा आहे. इथं लक्षात, त्याचा क्रमांक लक्षात ठेवा 17वा आहे. मग मला सांगा, परत त्यांनी सांगितले कमलच्या वरती 9 मुले आहेत, इथून सुद्धा लक्षात ठेवा पुन्हा काय रे, या 9 मुली आहेत. आता 9 मुली असतील तर मला सांगा, वरून जर विचारात घेतलं कमल 17वा आहे, मग याच्यामध्ये अजून जर 9 मुली सापडले तर बाकी पण विद्यार्थी आहेत, म्हणजे ते 100% उरलेले काय असणार आहेत, मुलं असणार आहेत. मग जर मी कमलला ह्याच्यामध्ये पकडला, कमल पासून वरती जर विचारात घेतला आपण तर पुन्हा आपल्याला सांगा रे 8 मुलं सापडतील, कारण 9 आणि लक्षात ठेवायचं 8 17 होत आहेत, म्हणजे 8 मुले असा मी शब्द इथं वापरतो. कमलला पकडून वरती 8 मुले आहेत, कळतंय, कमलला पकडून वरती 8 मुले आहेत. तर त्यांनी प्रश्न काय विचारलाय, त्याच्यानंतर, त्याच्यानंतर म्हणजे आता ह्याला पकडायचा नाही, त्याच्यानंतर क्रमांक लागतो अशा मुलांची संख्या काढा. बॉईज हा शब्द येतो, मुलांची म्हणजे लक्षात ठेवायचं शब्दशः अर्थ बॉईज घ्यायचा आहे, बॉईज म्हणजे मुलांची संख्या काढा. तर आता मुलेच आपले एकूण किती आहेत, 20 आहेत, त्याच्यामध्ये 8 आपले संपलेत, मग उरले किती, संपला विषय. म्हणजेच काय, 20 वजा 8 जर आपण मायनस केले हे तर 12 मुले, 12 म्हणजेच पर्याय क्रमांक 2, बाकीचे पर्याय कटून जाणार आहेत. उत्तर आहे याचं पर्याय क्रमांक 2, that is your correct answer. UPSC CSAT 16चा प्रश्न आहे, साधा आहे, सोपा आहे, मला काय काय धरून ठेवतो. आणि इथं मुलांचं कन्फ्युजन होतं, जर मुलांची इथं जर गोंधळ होत असेल तर इंग्लिश ट्रान्सलेट वाचा आणि याच्यामध्ये बॉईज म्हणजे लक्षात ठेवा, याच्यामध्ये कमलला सोडून खाली एकूण बॉईज किती आहेत, त्यांनी असा प्रश्न विचारलाय. येतं लक्षात?
छान प्रश्न होता हा पण UPSC CSAT 16चा आहे. चला पुढे नेक्स्ट क्वेश्चन बघा. नववा प्रश्न काय सांगितलाय, एका सांकेतिक भाषेत आता नवीन पॅटर्न हा, मला वाटतं 14 पासून लक्षात ठेवायचा हा नवीन पॅटर्न आता आलेला आहे सांकेतिक भाषेमध्ये, कोडेड लँग्वेजमध्ये. आता एका सांकेतिक भाषेमध्ये 256 असा लिहिला जातो, 289 असा लिहिला जातो, 254 असा लिहिला जातो. तर या सांकेतिक भाषेमध्ये व्हाईट या शब्दासाठी कोणता सांकेतांक वापरलेला आहे? आता ह्याला ऍक्च्युअली काय म्हटलं जातं, हा लक्षात ठेवायचा, तुमचे अंक कोड आहेत आणि ह्याला काय रे शब्द कोड म्हटलं जातं. अंक कोड, शब्द कोड, अंक कोड, शब्द कोड, अंक कोड हे सगळे शब्द कोड आहेत. मग याच्यामध्ये एक अंक त्याच्यासाठी काहीतरी एक शब्द वापरलाय, एक अंक त्याच्यासाठी काहीतरी शब्द वापरलाय. हे सोपं आहे, याच्यामध्ये काही विशेष नाहीये. आता जर मी असं विचारात घेतला याच्यामध्ये काय रे, इथं पण कलर दिसतंय, इथं पण कलर दिसतंय आणि इथं पण कलर दिसतंय. मग याच्यामध्ये लक्षात ठेवा, ह्या पूर्ण 256, 289, 254 मध्ये असा एक अंक आहे तो त्यांनी कॉमन वापरलाय, सारखा वापरलाय. मग तो अंक जो आहे तो लक्षात ठेवायचा, त्या कलर या शब्दासाठी तो कॉमन असणार आहे. मग सांगा या तिघांमध्ये काय कॉमन दिसतंय? मला इथं पण 2 दिसतंय, इथं पण 2 दिसतंय, इथं पण 2 दिसतंय. आता इथं 5 आणि इथं 5 आहे, पण मध्ये 5 नाही, कळतंय? आणि बाकी जर पुन्हा अनकॉमन सगळे तुमचे अंक आहेत. मग 100% कलरसाठी बघा लक्ष द्या व्यवस्थित, COLOUR कलरसाठी त्यांनी काय वापरला रे, 2 वापरला, म्हणजे कलर आपला कटला. चला पुढं, आता इथं चॉक दिसतोय, इथं पण चॉक दिसतोय. आता ह्याच्यामध्ये उरलेल्या म्हणजे ह्या 256 मध्ये आणि 254 मध्ये एक तुम्हाला कॉमन अंक दिसणार आहे आणि तो अंक लक्षात ठेवायचा. इथं पण 5 आहे, इथं पण 5 आहे. मग 100% चॉकसाठी बघा, चॉकसाठी काय असणार आहे, हे 5 असणार आहे. आणि त्यांनी आता प्रश्न काय विचारलाय बाकीला विचार करू नका, व्हाईट साठी काय विचारले, व्हाईट साठी मग इथं चॉक कटला, इथं कलर कटलाय, इथला लक्षात ठेवायचं काय रे, 2 कटलाय, अजून काय 5 पण कटलाय. मग 100% व्हाईट साठी काय शिल्लक राहतं, इथं 4 शिल्लक राहते. व्हाईट या शब्दासाठी, व्हाईट या शब्दासाठी कोणता त्यांनी अंक संकेत वापरलेला आहे, कोणता सांकेतांक वापरलेला आहे, तर 4 हा किंवा 4 हे त्याचं उत्तर असणार आहे. पर्याय क्रमांक 2 मध्ये याचं उत्तर आहे, लक्षात ठेवायचं. That is your correct answer. UPSC CSAT 17चा लेटेस्टचा प्रश्न आहे. म्हणजे हा तुम्हाला आता आगामी संयुक्त गट क आणि गट ब पूर्व प्लस मुख्य परीक्षेसाठी हा प्रेडिक्शन असू शकतो. येते लक्षात? या टाईपचे क्वेश्चन तुम्हाला आयोग आता विचारतो. आणि पूर्वीची सांकेतिक भाषा वेगळी होती. एका सांकेतिक भाषेमध्ये पॉट हा शब्द असा असा लिहिला जातो, तर त्या सांकेतिक भाषेमध्ये चॉक हा शब्द कसा लिहिला जाईल. सोपे सोपे तुम्हाला प्रश्न होते सांकेतिक भाषेमध्ये, पण हा नवीन पॅटर्न आता थोडा परीक्षेमध्ये आलेला आहे. व्हाईट साठी याचं उत्तर असेल पर्याय क्रमांक 4. चला पुढे, एकदम सोपा प्रश्न, सोपा आहे, लक्षात ठेवायचं काही नाही. आकृतीची संख्या मोजा. How many triangles in this diagram, दिलेल्या आकृतीमध्ये एकूण त्रिकोण किती आहेत. साधा आहे, तुम्हाला सगळा जो लक्षात ठेवा टॉपिक आहे आकृतीची संख्या मोजणे हा लक्षात ठेवा, तुम्हाला पूर्ण नंबरिंग वरती आपण वर्गामध्ये शिकवला होता आणि तो डिटेलमध्ये जर पाहायचा असेल तर आपलं लक्षात ठेवा step up academy app download करा आणि त्याच्यामध्ये आपले 3 कोर्सेस आहेत. एक पहिला कोर्स आहे तो रिव्हिजन रिव्हिजनसाठी लक्षात ठेवा, तुम्हाला जर अभ्यास झाला असेल तर रिव्हिजन बॅच आपली एक उपलब्ध आहे. त्याच्यानंतर एक PYQ, proper PYQ ची बॅच पण आपण ऍपवरती डाउनलोड केलेली आहे, अपलोड केलेली आहे, लक्षात ठेवायचं. PYQ game changer batch असं आपण बॅचला नाव दिलेलं आहे. आणि एक संपूर्ण अंकगणित बुद्धिमत्तेचा कोर्स बेसिक पासून ऍडव्हान्स पर्यंत ओव्हरऑल सर्व परीक्षेसाठी पूर्व प्लस मुख्य परीक्षेचा सिलेबस त्या बॅचमध्ये आपण कव्हर केला. अशा 3 बॅचेस तुम्हाला दिलीप सर स्टेप अकॅडमीच्या ऍपवरती 100% पाहायला मिळतील. आणि काही क्वेरीज असेल तर तुम्हाला लक्षात ठेवा 9096590278 वरती तुम्ही कॉल करू शकता. आणि विशेष व्हिडिओ थोडं स्पीड लावून बघा, व्हिडिओला 1.5 स्पीड लावायचं युट्यूबच्या आणि पटपट पटपट व्हिडिओ बघून घ्या, तुम्हाला 100% फायदा होणार आहे. सगळं तुम्हाला घर बसल्या फ्री ऑफ कॉस्टमध्ये युट्यूबवरती उपलब्ध होणार आहे. येतं लक्षात? चला पुढे क्वेरीज असेल तर हे नंबर लक्षात ठेवा, किंवा अभ्यास करताना जर तुम्हाला काही प्रॉब्लेम येत असेल तर 9096590278 ला कॉल करायचा. दिलेल्या आकृतीमध्ये एकूण ट्रायंगल किती आहेत, how many triangles in this diagram. मग सांगा याच्यामध्ये सांगा काय करायचं, नंबरिंग करायचं. जर मी एवढा भाग जर फक्त मोजला, कान मोजा कान, याला मग काय करा 1 2 3 4 हे लक्षात ठेवायचं. नंबरिंग करा आणि या सर्व नंबरची बेरीज तुम्हाला मिळणाऱ्या दिलेल्या आकृतीमध्ये एकूण त्रिकोण किती आहेत, इथं 10 सापडले. पुन्हा या कानामध्ये मोजा, पुन्हा 1 2 3 4, 1 ते 4 पर्यंत सर्व अंकांची बेरीज 10 सापडते. पुन्हा 1 2 3 4, 1 ते 10 पर्यंत सर्व अंकांची बेरीज इथं 10 सापडते, म्हणजे 10 त्रिक 30 झाले. हे 30 प्लस लक्षात ठेवायचं, मध्ये एक तुम्हाला त्रिकोण सापडणार आहे, हा एक प्लस करा आणि सर्वात मोठा एक म्हणजे आपलं उत्तर काय असणार आहे 32, पर्याय क्रमांक 1, that is your correct answer. Clear आहे? बघा ही सिरीज तुम्हाला नक्की आगामी संयुक्त गट ब किंवा इतर काही सरळ सेवा परीक्षा असेल तुमच्या, आता येणाऱ्या सरळ सेवेची पण मोठी ऍड आहे लक्षात ठेवा, येणाऱ्या सरळ सेवा परीक्षेसाठी सुद्धा या सिरीजचा तुम्हाला 100% फायदा होणार आहे. ही सिरीज तुम्ही नक्की पहा आणि क्वेरीज असेल तर तुम्हाला सांगितलंय नंबर 9096590278 ला तुम्ही कॉल करू शकता. मग आता या 10 प्रश्नानंतर आपण या सिरीजमध्ये इथंच थांबतोय, पुन्हा भेटूया अशाच हटक्या सिरीज क्रमांक 4 मध्ये. Thank you very much.